प्रशासकीय सेवेत जाण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी एक मोठी बातमी. UPSCने 2026च्या नागरी सेवा परीक्षेसाठी नवीन नियमावली जाहीर केली असून यावेळी आयोगाने चक्क सर्जिकल स्ट्राईक केला आहे. आता सेवेत असूनही वारंवार परीक्षा देऊन रँक सुधारण्याचे दिवस आता संपलेत. काय आहेत हे नवीन नियम, पाहूयात. नमस्कार, मी स्वराली बिडवे आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. सर्वात मोठा बदल म्हणजे जे उमेदवार आधीच IAS म्हणजेच भारतीय प्रशासकीय सेवा किंवा IFS म्हणजेच भारतीय परराष्ट्र सेवामध्ये नियुक्त झाले आहेत, त्यांना आता पुन्हा UPSC परीक्षा देता येणार नाही. जर तुमची मुख्य परीक्षेच्या निकालापूर्वी या दोनपैकी कोणत्याही सेवेत नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला पुन्हा परीक्षेला बसण्याची परवानगी आता नाहीये. दुसरा बदल म्हणजे IPS अधिकाऱ्यांसाठी. जर तुम्ही आधीच पोलीस सेवेत असाल तर तुम्ही पुन्हा परीक्षा देऊन IPS हे पद घेऊ शकणार नाही. तुम्हाला इतर सेवांसाठी प्रयत्न करता येतील, पण त्याच पदासाठी पुन्हा अर्ज करता येणार नाही. तिसरा महत्त्वाचा बदल हा परीक्षेच्या पारदर्शकतेबाबत आहे. गेल्या काही काळात झालेल्या वादानंतर UPSCने आता सुरक्षेचे कडक नियम लागू केले आहेत. यावेळेस परीक्षेसाठी AI आणि आधार व्हेरिफिकेशन अनिवार्य केलं आहे. मुलं परीक्षेला बसल्यावर त्यांचा चेहरा स्कॅन केला जाईल आणि तो अर्जातील फोटोशी जुळतो की नाही हे AIद्वारे तपासलं जाईल. तसंच आधार कार्डच्या मदतीने उमेदवारांची खरी ओळख पटवली जाईल. यामुळे कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा डमी उमेदवारांना आळा बसेल. हे सर्व बदल करण्यामागचा मुख्य उद्देश हाच आहे की नवीन आणि मेहनती मुलांना प्रशासनात येण्याची संधी मिळावी. वरिष्ठ पदांवर असलेल्या लोकांनी वारंवार जागा अडवून ठेवू नयेत, यासाठी आयोगाने हे पाऊल उचललं आहे. 4 फेब्रुवारीपासून या परीक्षेचे अर्ज भरायला सुरुवात झाली असून 24 फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.